नमस्कार मित्रांनो, बोर्ड परीक्षेच्या तयारीसाठी आज आपण बोर्ड परीक्षेत विचारले जाणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर त्या प्रश्नांच्या उत्तरामध्ये कोणते मुद्दे लिहिले पाहिजेत, कोणत्या मुद्द्यांद्वारे उत्तर लिहायचं आहे, ज्या मुद्द्यांना परीक्षेत मार्क असतील त्याच मुद्द्यांचं तुम्हाला त्या ठिकाणी उत्तरात समावेश करणं गरजेचं आहे आणि ते मुद्दे लिहून त्या मुद्द्यांना किती गुण मिळतील हे देखील आपल्याला समजून घेणं गरजेचं असतं. हे जर आपल्या लक्षात आलं तर परीक्षेत उत्तर लिहिताना कुठल्याही प्रकारचा संभ्रम मनामध्ये होणार नाही. प्रश्न वाचतो पण त्यामध्ये कोणत्या प्रकारचे मुद्दे येणं गरजेचं आहे, त्यामधल्या प्रत्येक मुद्द्याला किती गुण आहेत हे देखील आपल्याला समजलं तर उत्तर लिहायला खूप इझी जातं आणि व्यवस्थित तुम्ही तुमच्या प्रश्नाचं प्रेझेंटेशन आणि त्या उत्तराचं प्रेझेंटेशन करू शकता. यासाठी आपण अशा पद्धतीने महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती अभ्यासत आहोत, ज्यातून तुम्हाला बोर्ड परीक्षेतल्या महत्त्वाच्या प्रश्नांचीही माहिती समजेल आणि उत्तर कसं लिहायचं हे देखील समजणार आहे. मित्रांनो, आज आपण प्रकरण 3ब मागणीची लवचिकता ह्या प्रकरणाच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रांनो, यामध्ये सुरुवात करूयात आपण फरक स्पष्ट करा ह्या प्रश्नापासून. फरकांचा जो प्रश्न ह्या प्रकरणात देण्यात आलेला आहे त्यामध्ये संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी हा एक फरक ह्या प्रकरणात आपल्याला पाहायला मिळतो. असा जर फरक परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर या दोन्हीही मुद्द्यांच्या अर्थ किंवा व्याख्या आपल्याला लिहायची आहे, त्यासाठी एक गुण असणार आहे. त्यानंतर आपण पाहिले फरकाचा प्रश्न म्हटला की कमीत कमी आपण 3 मुद्दे त्यामध्ये लिहित असतो, म्हणून आपण दुसरा मुद्दा उदाहरण देऊयात. प्रत्येक प्रकारामध्ये मी एक उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं, ते उदाहरण ह्या ठिकाणी लिहा आणि त्या प्रकाराची आकृती काढा, यासाठी एक गुण मिळेल. अशा पद्धतीचा फरक आपला असला पाहिजे. 2 मुद्द्यांना 2 गुण आहेत, पण आपण एक एक्स्ट्रा मुद्दा लिहायचा आहे फरकामध्ये. दुसरा फरक समजा कमी लवचिक मागणी आणि अधिक लवचिक मागणी हा असेल तर या दोन्हीही मुद्द्यांचे आपण अर्थ किंवा व्याख्या लिहायची, त्यासाठी एक गुण मिळेल. आणि ह्या प्रत्येक प्रकारात आपण अभ्यासलेले उदाहरण पाहिलेलं आहे आणि नंतर त्याची आकृती देखील पाहिली. हे दोन्ही मुद्दे या ठिकाणी लिहायचे, यासाठी एक गुण मिळेल.
त्यानंतर तिसरा फरक ह्या प्रकरणामध्ये आपण अभ्यासला पाहिजे तो म्हणजे गुणोत्तर पद्धत आणि एकूण खर्च पद्धत. या दोन्ही पद्धतींचा अर्थ किंवा व्याख्या सांगा, त्यासाठी एक गुण आहे. दुसरे, ह्या पद्धतींना इतर कोणत्या नावाने ओळखलं जातं त्याची इतर नावं देखील तुम्ही दोन्ही पद्धतीची सांगू शकाल, हा एक मुद्दा होईल. आणि ह्या प्रत्येक पद्धतीला आपण एक सूत्र पाहिलेलं आहे, ते सूत्राचा एक मुद्दा लिहा, म्हणजे तुमचा हा फरक ह्या ठिकाणी कंप्लीट होईल. चौथा फरक ह्या प्रकरणात आपण अभ्यासू शकतो तो म्हणजे शेकडेवारी पद्धत आणि बिंदू पद्धत. याही पद्धतींचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे, त्यासाठी एक गुण असेल. या दोन्ही पद्धतींना इतर कोणती नावं आहेत ज्या पद्धत या नावांनी ही पद्धत ओळखली जाते ती नावं सांगा आणि या दोन्ही पद्धतीची देखील सूत्र आहेत, ही सूत्र या ठिकाणी लिहायची आहेत. अशा प्रकारे ह्या प्रकरणातील काही ठराविक जे फरक होते ते फरक आपण या ठिकाणी विचारात घेतले. यानंतर पुढचा प्रश्न थोडक्यात उत्तरांचा आहे. थोडक्यात उत्तरामध्ये मी I think ह्या वर्षी या पाठचा समावेश परीक्षेला होणार नाही. नेक्स्ट काही वर्षांमध्ये जेव्हा विद्यार्थी हे व्हिडिओ पाहतील त्यांच्यासाठी हा थोडक्यात उत्तरांमध्ये असलेला प्रश्न मी घेतलेला आहे. मागणीची लवचिकता निर्धारित करणारे घटक स्पष्ट करा. यासाठी उत्तर लिहिताना आपण मागणीच्या लवचिकतेची व्याख्या लिहायची आहे आणि मग निर्धारक घटक स्पष्ट करायचे. 4 मार्काचा प्रश्न असेल तर 4 घटक तुम्हाला स्पष्ट करावेच लागणार आहेत. माझ्या मते ह्या ठिकाणी 4 ते एक 5-6 फरक आपण मुद्दे ह्या ठिकाणी निर्धारक करणारे जे आहेत ते लिहिले तर बेस्ट आहे. 4 गुण आहेत. तसंही परीक्षेला मागणीची लवचिकता निर्धारित करणारे कोणतेही 4 घटक स्पष्ट करा असं म्हटलं तर 4च करा, पण परफेक्ट चांगल्या पद्धतीने ते त्या ठिकाणी. जर त्या ठिकाणी उल्लेख केला नाही 4च मुद्दे करा, त्यावेळेस 2 एक्स्ट्रा मुद्दे आपण ह्या ठिकाणी लिहू शकतो. यानंतर दुसरा एक थोडक्यात उत्तरामध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो तो म्हणजे मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व स्पष्ट करा. याही प्रश्नाची सुरुवात आपल्याला मागणीच्या लवचिकतेच्या व्याख्येपासून करायची. व्याख्या लिहा आणि मग त्याच्या महत्त्वाचे घटक लिहा. 4 मार्काचा प्रश्न असेल तर 4 मुद्दे आपण महत्त्वाचे ह्या ठिकाणी घेणार आहोत. जसं आधीच्या प्रश्नात मी सांगितलं, जर 4 महत्त्व स्पष्ट करा असा उल्लेख असेल तर मग 4 कोणतेही तुम्ही स्पष्ट करायचे आहेत. उल्लेख नसेल तर 1-2 मुद्दे एक्स्ट्रा स्पष्ट करा, पण गुण 4च असणार आहे, 4 वरती जास्त फोकस द्या. यानंतर पाहूयात या प्रकरणात असणाऱ्या सविस्तर उत्तरे द्या ह्या प्रश्नाची माहिती. सविस्तर उत्तरे द्यामध्ये पहिला प्रश्न, मागणीच्या लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा.
या ठिकाणी मागणीची लवचिकता म्हणजे काय सांगून मागणीच्या लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा असा प्रश्न सविस्तर उत्तरामध्ये विचारला. तर लवचिकतेची संकल्पना स्पष्ट करण्यासाठी आपल्याला 2 गुण असतील. किंमत लवचिकता हा पहिला प्रकार आहे, त्याच्यात 3 आपण मुद्दे विचारात घेतले होते, त्याची व्याख्या, सूत्र आणि उदाहरण. हे 3 मुद्दे लिहा, त्यासाठी 2 गुण असतील. दुसरा प्रकार आहे उत्पन्न लवचिकता, याचीही व्याख्या, सूत्र आणि उदाहरण आहे, त्यासाठी 2 गुण. आणि छेदक लवचिकता हा तिसरा प्रकार आहे, त्याची व्याख्या, सूत्र आणि उदाहरण यासाठी 2 गुण. असे तुमचे एकूण 8 गुण ह्या प्रकरणाला प्रश्नाला मिळणार आहे. त्या मुद्द्यांमध्ये काय लिहायचं हे पण मी ह्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याचा विचार करून तुम्ही हे लिहू शकता. जर मागणीच्या लवचिकतेची संकल्पना आपल्याला स्पष्ट करायला विचारली नाही तर 3 प्रकार आहेत, 3 प्रकारांना अडीच अडीच मार्क आणि लवचिकतेच्या व्याख्येसाठी अर्धा मार्क असंही आपल्याला मार्कांचं डिस्ट्रीब्युशन करता येऊ शकतं. अर्धा मार्क व्याख्याला आणि अडीच अडीच मार्काचे उरलेले क्वेश्चन असं केलं तर तुमचे 8 मार्क ह्या ठिकाणी होतात. प्रश्न कसा विचारलाय ते पाहून तुम्हाला या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. दुसरा प्रश्न आहे सविस्तर उत्तरामध्ये मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. आधीचे लवचिकतेचे होते, आता किंमत लवचिकतेचे प्रकार आहेत. किंमत लवचिकतेचे 5 प्रकार आहेत. पहिला प्रकार स्पष्ट करायला घेतला तुम्ही, त्यामध्ये व्याख्या, उदाहरण, आकृती लिहा. 1.5 मार्क आहे या एका प्रकारासाठी. दुसरा आहे संपूर्ण अलवचिक मागणी, याचीही व्याख्या, उदाहरण, आकृती 1.5 गुण. एकक लवचिक मागणी, व्याख्या, उदाहरण, आकृती 1.5 गुण. जास्त लवचिक मागणी, व्याख्या, आकृती 1.5 गुण. कमी लवचिक मागणी, व्याख्या, उदाहरण, आकृती 1.5 गुण. आता ह्या सगळ्या गुणांचं काउंटिंग करा. 7.5 मार्क आहेत. अर्धा मार्क आपण मागणीच्या किंमत लवचिकतेच्या व्याख्यासाठी ठेवूया. अर्धा मार्क राहतोय बाकी. 7.5 मार्क होतात ह्या सगळ्या मुद्द्यांचे. एक अर्धा मार्क जो आहे तो मागणीची किंमत लवचिकतेची व्याख्या लिहावरती आणि नंतर म्हणा मागणीच्या लवचिकतेचे प्रकार खालीलप्रमाणे, आणि मग हे प्रकार स्पष्ट करा. 1.5 गुण जे आहे ते व्याख्याला अर्धा गुण, उदाहरणाला अर्धा आणि आकृतीला अर्धा, असं आपण डिस्ट्रीब्युशन दिलं तर 1.5-1.5 मार्क आपल्याला प्रत्येक प्रकारामध्ये देता येतं.
आणि हा प्रश्न 8 मार्काचा पूर्ण होतो. यानंतर तिसरा प्रश्न, मागणीची किंमत लवचिकता मोजण्याच्या पद्धती स्पष्ट करा. या प्रश्नामध्ये थोडंसं विचार करायचा आहे, प्रश्न यावरती कसा विचारला जाईल. समजा पद्धती स्पष्ट करा म्हटलं तर सगळ्या पद्धती स्पष्ट कराव्या लागतील, परंतु कोणत्याही दोन पद्धती स्पष्ट करा. बऱ्याच वेळेला प्रश्न असाच विचारला गेला की कोणतीही दोन पद्धती स्पष्ट करा किंवा डायरेक्ट दोन पद्धतींची नावं दिली, या दोन पद्धती स्पष्ट करा असं सांगितलेलं होतं. मग एक पद्धत 4 मार्कला, दुसरी पद्धत 4 मार्कला, अशा पद्धतीने मार्कांचं डिस्ट्रीब्युशन असायचं. समजा गुणोत्तर पद्धत आपल्याला विचारली त्यामध्ये तर 4 मार्काला ही पद्धत असेल तर 4 मुद्दे त्याचे दिसले पाहिजे, असले पाहिजे. मग गुणोत्तर पद्धतीचा अर्थ आपण सुरुवातीला अभ्यासला, त्यानंतर त्याचं सूत्र, एक उदाहरण आणि त्या उदाहरणाचं स्पष्टीकरण, एवढं तुम्ही ह्या पद्धतीमध्ये लिहायला लागतं. त्याचे 4 मुद्दे होतात, 4 मुद्द्यांचे 4 गुण होतील. दुसरी खर्च पद्धत आहे. या पद्धतीमध्ये खर्च पद्धतीचा अर्थ आहे खर्च पद्धतीच्या संदर्भामध्ये असलेले माहिती आहे, ती पद्धत कोणी विकसित केली, कशा पद्धतीने लवचिकता मोजली जाते, ही जी माहिती आहे त्या माहितीसाठी मार्क आहे. तक्ता आहे, तक्त्याचं स्पष्टीकरण आहे, सूत्र नाही आहेत या खर्च पद्धतीमध्ये, त्यामुळे तिथं स्पष्टीकरणाला मार्क आहे. आणि तिसरी पद्धत आहे बिंदू पद्धत. यामध्ये अर्थ आहे, सूत्र आहे, आकृती आहे आणि स्पष्टीकरण आहे. जर ही पद्धत विचारली तर ह्या पद्धतीचंही 4 मुद्दे कमीत कमी तुमचे यायला हवेत, म्हणजे तुमचं 4 गुण त्या पद्धतीला मिळतात. अशा प्रकारे मित्रांनो मागणीची लवचिकता या प्रकरणावरती Important question आपण पाहिलेले आहेत. याच्यापेक्षा वेगळे प्रश्न तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळणार नाही. हे Important question आहेत. काही प्रश्न आपण ठराविक विचारात घेतलेले नाहीत. नेक्स्ट काही दिवसामध्ये आपण त्याच्या संदर्भात देखील व्हिडिओ बनवणार आहोत, जसे संकल्पना ओळखा किंवा सहमत आहात किंवा नाही आणि तक्ता आकृतीच्या संदर्भातले प्रश्न, असे काही प्रश्न जे वेगळे नव्याने ह्या वर्षाच्या सिलेबसमध्ये आलेले आहेत त्यांचा समावेश आपण ह्या व्हिडिओमध्ये केलेला नाही. हे बेसिक ज्या विद्यार्थ्यांना ते किचकट त्याच्यातला जो गोंधळ आहे तो कळत नाही त्यांच्यासाठी मी ते घटक बाजूला ठेवलेत.
यांना हे प्रश्न सोपे जातील. हे प्रश्न अभ्यासले असतील तर हे सरळ सरळ त्याचे उत्तर लिहायचे, इथं काही तुम्हाला वेगळं लॉजिक लावण्याची गरज नाही आहे. पण संकल्पना ओळखा म्हटलं की उदाहरण वाचून ती समजून घेऊन अर्थशास्त्रात आलेली संकल्पना त्याच्यात ओळखायची आणि ती स्पष्ट करायची. असं किचकटपणा त्याच्यात जास्त आहे, गुंतागुंत जास्त आहे. सहमत आहात की नाही ओळखावं लागतं आणि नंतर स्पष्टीकरण आहेत, गुंतागुंतीचा प्रश्न आहे. आकृती पाहून ती ओळखायची, त्याची माहिती सांगायची, गुंतागुंतीचा प्रश्न. मागं ठेवलेत आपण, लगेच त्याचा अभ्यास नाही करत आहे. इजी जे क्वेश्चन आहे जे तुम्ही सॉल्व करू शकताय आणि त्याच्याद्वारे चांगले गुण मिळवू शकतायत, अशा क्वेश्चनची माहिती आपण अभ्यासतोय. नंतर आपण त्या संदर्भातले देखील व्हिडिओ बनवूया. चला तर मग आज आपण ह्या प्रश्नांच्या संदर्भातला अभ्यास केला, ते प्रश्न तुमच्या लक्षात आले असतील, त्याचे उत्तरातले मुद्देही लक्षात आले असतील, तुम्हाला कुठले मुद्दे लिहायचे आहेत आणि त्या मुद्द्यांना कसे गुण मिळतील हे देखील आपण समजून घेतले. हे ज्यांना समजले ते परफेक्ट त्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित लिहू शकतील आणि चांगले गुण त्या प्रश्नांना मिळू शकणार आहे. चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.